नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Digital JK Academy या यूट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, जिल्हा परिषद पदभरतीच्या अंतर्गत आरोग्यसेवक आणि ग्रामसेवक या पदभरती संदर्भाची अद्यापर्यंत परीक्षा झाली नाही. तर मित्रांनो, येत्या काही दिवसामध्ये म्हणजेच येत्या नेक्स्ट वीकमध्ये टाइम टेबल घोषित होणार आहे. त्यासाठी आपण महत्त्वपूर्ण most I M P technical क्वेश्चनचे lecture series पाहत आहोत. मित्रांनो, पहिल्या लेक्चरच्या माध्यमातून आपण जीवावरण म्हणजेच बायोलॉजीवरचे पन्नास क्वेश्चन डिस्कस केलेले आहेत. ते लेक्चर तुम्ही जाऊन पाहू शकता. या लेक्चरच्या माध्यमातून आपण पुढील पन्नास क्वेश्चन पाहत आहोत, जे की मोस्ट I am P असतील. तोंडपाठ करणं गरजेचं आहे. टाईमपास न करता डायरेक्टली आपण क्वेश्चन रीड करूया, त्यानंतर या ठिकाणी आपण आन्सर वाचूया, जेणेकरून तुम्हाला जास्तीत जास्त क्वेश्चन या ठिकाणी कव्हर होतील. तर मित्रांनो, जर तुम्हाला आरोग्यसेवक या पदभरती संदर्भात जर नोट्स हवे असतील तर तुम्ही Digital JK हे आपलं प्ले स्टोअरवरून ॲप्लिकेशन डाउनलोड करून तुम्ही त्या ठिकाणी फक्त पन्नास रुपयाचे पेमेंट करून नोट्स बाय करू शकता. त्यामध्ये तुम्हाला एका दिवसामध्ये सर्व सोळा टॉपिक या ठिकाणी रिव्हिजन करता येईल. महत्त्वपूर्ण नोट्स आहेत, डेमो चेक करून तुम्ही त्या ठिकाणी नोट्स बाय करू शकता. तर मित्रांनो, एकावन्नवा प्रश्न पहा. चेतातंतूच्या पुंजीला टिंबटिंब असं म्हणतात, तर चेता असं म्हटलं जातं. सायटोकानिस ही टिंबटिंबशी संबंधित असतात, तर पेसा विभाजनशी संबंधित असतात. त्यानंतर त्रेपन्नवा प्रश्न आहे, ऊर्जेचा उत्तम स्रोत म्हणजे मेद आहे. त्यानंतर मित्रांनो चौपन्नवा प्रश्न आहे, प्रथिने ही टिंबटिंबची बहुआरिकीय आहेत, अमिनो आम्लची बहुआरिकीय आहेत. मोस्ट I am P प्रश्न आहे. प्रत्येक प्रश्न हा मोस्ट I am P आहे. सर्व क्वेश्चन तुम्ही तोंडपाठ करा, जेणेकरून तुम्हाला परीक्षेमध्ये प्रश्न चुकणार नाही. प्रथिने ही अमिनो आम्लोची बहुआरिकीय आहेत. त्यानंतर प्रतिरोध संस्थेच्या कार्यात टिंबटिंब मदत करते, तर आयोडीनमध्ये आयोडीनमध्ये मदत करते. त्यानंतर छप्पनवा प्रश्न आहे, थायरॉइड ग्रंथी टिंबटिंब स्प्रेरक तयार करतात, तर थायरॉक्झिन हे स्प्रेरक तयार करतात. त्यानंतर शरीरावरील नखे व केश केस टिंबटिंबनी बनलेले असतात, तर प्रथिनांनी बनलेले असतात. आपल्या शरीरावर जे नखे असतात, केस असतात, ते प्रथिनांनी बनलेले असतात. मेदापासून काय बनलेलं असतं, कार्बोदकापासून काय बनलेलं असतं, किंवा जीवनसत्व कशा प्रकारे कार्य करतं, जीवनसत्व कोणकोणती आहे ते तुम्हाला तोंडपाठ असणं गरजेचं आहे. मेदाचे प्रकार किती आहेत, कशा प्रकारे मेदाचं कार्य असतं शरीरामध्ये, ते सुद्धा तुम्हाला तोंडपाठ असणं गरजेचं आहे. त्यानंतर मित्रांनो, कोणते जीवनसत्व त्वचेखाली तयार होते, तर जीवनसत्व ड हे त्वचेखाली त्वचेखाली तयार होते. त्यानंतर एकोणसाठवा प्रश्न, टिंबटिंब ही जीवनसत्वे मेदद्राव्य असतात, तर ब आणि क ही मेदद्राव्य असतात हे जीवनसत्व. एकूण किती जीवनसत्व आहेत, प्रत्येक जीवनसत्वाचा तुम्हाला डिटेल्समध्ये अभ्यास करणं गरजेचं आहे. त्यानंतर साठवा प्रश्न आहे, रक्त गोठण्यासाठी टिंबटिंब जीवनसत्व आवश्यक असते, तर के जीवनसत्व हे रक्त गोठण्यासाठी आवश्यक असते. त्यानंतर एकसष्टवा प्रश्न, एक ग्रॅम कार्बोदकापासून टिंबटिंब कॅलरी ऊर्जा मिळते? तर चार कॅलरी ऊर्जा मिळते. प्रथिने किती कॅलरी म्हणजे एक ग्रॅमपासून किंवा एक ग्रॅम प्रथिनापासून किती कॅलरी ऊर्जा मिळते हे सुद्धा तुम्हाला पाठ असणं गरजेचं आहे. आणि एक ग्रॅम कार्बोदकेपासून चार कॅलरी ऊर्जा प्राप्त होते. त्यानंतर हे बासष्टवा प्रश्न आहे, पालेभाज्या आपल्याला टिंबटिंबच्या स्वरूपात ड चे जीवनसत्व म्हणजे ड जीवनसत्वाचे पूर्वद्रव्य पुरवतात, तर एर्गोस्टेरॉल याद्वारे या ठिकाणी पूर्वद्रव्य पुरवत असतात. त्यानंतर त्रेसष्टवा प्रश्न आहे, अन्न बिघाडातील महत्त्वपूर्ण घटक म्हणजे टिंबटिंबची वाढ होय, तर सूक्ष्मजीवाची वाढ होय. त्यानंतर चौसष्टवा प्रश्न, टिंबटिंब विघटनाला पुयन प्रथिने म्हणतात, तर प्रथिनेला प्रथिने विघटनेला पुयन असं म्हटलं जातं. त्यानंतर बासष्ट पासष्टवा प्रश्न आहे, बटाट्यांना कोंब फुटू नये म्हणून त्यावर टिंबटिंबाचा मारा करतात, तर गॅमा किरणाचा मारा केला जातो. सहासष्टवा प्रश्न आहे, सूक्ष्मजीवाच्या वाढीसाठी योग्य तापमान कोणते? तर दहा ते तीस सेल्सिअस हे तापमान सूक्ष्मजीवाच्या वाढीसाठी योग्य असते. त्यानंतर सदुसष्टवा प्रश्न आहे, दूध टिकवण्याची सर्वसामान्य पद्धत कोणती? तर पाश्चरीकरण पाश्चरीकरण ही जी आहे तर दूध टिकवण्यासाठीची सर्वसामान्य पद्धत वापरली जाते. अडुसष्टवा प्रश्न आहे, सूक्ष्मजीव अन्नात टिंबटिंब अन्नात वाढत नाहीत, तर अति अम्लधर्मी यामध्ये सूक्ष्मजीव वाढत नाहीत. त्यानंतर मित्रांनो एकोणसाठवा प्रश्न आहे, जंतूपासून रोगोद्भव हा सिद्धांत टिंबटिंब यांनी मांडला आहे, तर लुई पाश्चर यांनी जंतूपासून जो रोगोद्भव हा सिद्धांत आहे तो लुई पाश्चर यांनी मांडलेला आहे. त्यानंतर सत्तरवा प्रश्न आहे, रिंग वर्म हा रोग टिंबटिंबमुळे होतो, तर मेटोझोआ यामुळे रिंग वर्म हा रोग होतो. इन्सुलिनच्या अभावामुळे टिंबटिंब हा रोग होतो, तर मधुमेह हा रोग इन्सुलिनच्या अभावामुळे होतो. बहात्तरवा प्रश्न आहे, विक्षेपण हा टिंबटिंब रोगाचा गुणधर्म आहे, तर कर्करोगा या रोगाचा गुणधर्म म्हणजे विक्षेपण आहे. त्र्याहत्तरवा प्रश्न, रक्तदाब वाढल्याने निर्माण होणाऱ्या स्थितीस धमनी काठिण्यता किंवा धमनी काठिण्य असं म्हटलं जातं. चौऱ्याहत्तरवा प्रश्न आहे, उच्च ताण, परिहृदय रोग इत्यादी सारख्या आजार टाळण्यासाठी क्षारांचा सेवनाचे क्षारांच्या सेवनाचे सामान्य प्रमाण टिंबटिंब ग्रॅम प्रतिदिन असतं, तर पाच ग्रॅम असतं. म्हणजे उच्च ताण, परिहृदय रोग इत्यादीसारखे आजार टाळण्यासाठी क्षारांच्या सेवनाचे सामान्य किंवा सामान्य जे प्रमाण असतं ते पाच ग्रॅम असतं. त्यानंतर मित्रांनो शहात्तरवा प्रश्न आहे, महिलांमध्ये देहवस्तुमान निर्देशांक टिंबटिंबपेक्षा जास्त असेल तर अतिलट अतिलठ्ठपणा आहे असं समजलं जातं. तर देहवस्तुमान निर्देशांक या ठिकाणी पहा अठ्ठावीस पॉईंट सहा मित्रांनो, I B P S या कंपनीच्या मार्फत ही तुमची परीक्षा घेतली जात आहे. त्यामुळे I B P S या कंपनीच्या मार्फत जो परीक्षा पॅटर्न असेल तर तुम्हाला मराठीचं इंग्लिश ट्रान्सलेशन त्या ठिकाणी क्वेश्चन दिला जात नाही, तुमचे प्रश्न मराठीमधूनच विचारले जाणार आहे. त्यामुळं देह वस्तुमान निर्देशांक म्हणजे ज्याला आपण बॉडी मास असं म्हणतो ते सुद्धा तुम्हाला मराठीचे क्वेश्चनसुद्धा तुम्हाला पाठ असणं गरजेचं आहे. त्यासाठी तुम्ही आपली टेस्ट सिरीजसुद्धा बाय करू शकता, टोटली मराठीमधून असेल. त्यासाठी तुम्हाला फक्त पन्नास रुपयाचं पेमेंट करायचं आहे. पन्नास रुपयामध्ये तुम्ही क्वेश्चन बँक घेऊ शकता. जर तुम्हाला टेस्ट सिरीज जर घ्यायचं असेल तर फक्त शंभर रुपयामध्ये तुम्ही टेस्ट सिरीज घेऊ शकता. त्यानंतर मित्रांनो सत्याहत्तरवा प्रश्न आहे, टिंबटिंब संकल्पनेनुसार आरोग्याकडे रोगाचा अभाव आणि स्वास्थ्याकडे व्यक्ती रोगी असणे अशा दृष्टीने पाहिले जाते. तर जैव आयुर्विज्ञान यामध्ये या ठिकाणी अशा प्रकारे संकल्पनेमध्ये पाहिले जाते. अठ्ठ्याहत्तरवा प्रश्न आहे, मानवी आरोग्याच्या स्थितीमध्ये सतत प्रगतशील सुधारणा होण्याच्या क्रियेस टिंबटिंब म्हणतात, तर आरोग्य विकास असं म्हटलं जातं. त्यानंतर या ठिकाणी हा क्वेश्चन आहे, स्किप करूया. मुलींसाठी विवाहाचे जे वय आहे ते अठरा वर्ष या ठिकाणी दिलेलं आहे. नवीन जो जी आर असेल त्या नवीन जी आरनुसार तुम्ही पाहू शकता किती वर्ष आहे ते. ऐंशीवा प्रश्न आहे, संक्रामक कारकाच्या शरीरातील शिरकाव व विकास यास म्हणतात, तर संक्रमण असं म्हटलं जातं. एक्क्याऐंशीवा प्रश्न आहे, फुफ्फुसांचे रोग होण्यास टिंबटिंब कारणीभूत असते, तर नायट्रोजन डायऑक्साईड हे फुफ्फुसांच्या रोगासाठी काय कारणीभूत असते. ब्याऐंशीवा प्रश्न आहे, आधुनिक जैवतंत्रज्ञान या पातळीवर कार्य करते, तर रेणू पातळीवर ते कार्य करते. त्र्याऐंशीवा प्रश्न आहे, डी एन ए संरचनेमध्ये टिंबटिंब नत्र रेणू असतात, ए अँड सी हे नत्र रेणू असतात. त्यानंतर मित्रांनो चौऱ्याऐंशीवा प्रश्न आहे, पुसा सोना ही जात टिंबटिंब आहे, तर मोहरींची जात आहे. हा प्रश्न तुम्हाला ग्रामसेवक पदासाठी सुद्धा विचारला जाऊ शकतो. जर तुम्ही ग्रामसेवक या पदासाठी जर फॉर्म फिलअप केला असेल तर त्या पदासाठी सुद्धा परीक्षा होणार आहेत. जर तुम्हाला चार हजार प्लस क्वेश्चन बँक जर तुम्हाला जर हवा असेल, फक्त पन्नास रुपयामध्ये तुम्ही बाय करू शकता, प्रिंटसुद्धा काढू शकता. मोस्ट I am P चार हजार क्वेश्चन बँक आहे. त्यासाठी तुम्हाला Digital JK हे प्ले स्टोअरवरून ॲप्लिकेशन डाउनलोड करायचं आहे. ॲप्लिकेशनची लिंक तुम्हाला मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. आणि ग्रामसेवक भरती संदर्भात आपली प्लेलिस्ट आहे, तर त्या प्लेलिस्टमध्ये मोस्ट I am P बत्तीस लेक्चर आपण अपलोड केले, ते सुद्धा तुम्ही लेक्चर पाहू शकता. त्यानंतर मित्रांनो पंच्याऐंशीवा प्रश्न आहे, मधुमेह विकारामध्ये टिंबटिंबचा वार केला जातो, तर इन्सुलिनचा वापर केला जातो, वापर या ठिकाणी आहे. त्यानंतर टेरिस विटाटा ही नेच्या जातीची वनस्पती जमिनीपासून टिंबटिंब शोषून घेते, तर आर्सेनिक शोषून घेते. शहाऐंशीवा प्रश्न आहे, स्पायरोगायरा टिंबटिंब वर्गात समाविष्ट आहे, तर शैवाल वर्गामध्ये या ठिकाणी समावेश आहे. हरितभूत हरितबीजी वनस्पती कोणत्या आहेत, कवक कोणत्या आहेत, द्विबीज कोणते आहेत, तुम्हाला पाठ असणं गरजेचं आहे. कवकामधील शोषण पद्धती टिंबटिंबमध्ये आहे, तर मृतपजीवीमध्ये या ठिकाणी कवकामधील पोषण पद्धती आहे. त्यानंतर कांदा हा टिंबटिंब वनस्पती आहे, तर एक बीजपत्री वनस्पती आहे. त्यानंतर नव्वदवा प्रश्न आहे, लायकोपोडिनी वर्गातील बीजाणुधानी समूहाला टिंबटिंब असं म्हणतात, तर त्याचं योग्य उत्तर असेल तिसऱ्या नंबरचं स्ट्रिबिलॉय असं म्हटलं जातं. त्यानंतर एक्क्याण्णवा प्रश्न आहे, नीलवर्णीय देवमाशाची लांबी सुमारे पस्तीस मीटर असते. मोस्ट I am P प्रश्न आहे, देवमाशाची लांबी किती असते तर पस्तीस मीटर असते आणि देवमाशी जो आहे तो नीलवर्णीय असतो. त्यानंतर ब्याण्णवा प्रश्न आहे, दूध स्रवणाऱ्या ग्रंथी असणे हा टिंबटिंब वर्गाचा गुणधर्म असतो, तर मॅमेलिया हा जो गुणधर्म आहे तो म्हणजे दूध स्रावणाऱ्या ग्रंथी असणाऱ्या वर्गाचा गुणधर्म असतो. त्यानंतर सेवाल हे टिंबटिंब स्तरीय संघटनाचे उदाहरण आहे, तर पेशी स्तरीय संघटनाचे उदाहरण आहे. चौऱ्याण्णवा प्रश्न आहे, स्नायू ऊतीची मुख्य कार्य हालचाल हे असते. एखादी स्नायू ऊती असेल तर त्याचं हालचाल त्यांचं मुख्य कार्य असतं. त्यानंतर हिवतापाचा प्रसार टिंबटिंब मार्फत होतो, तर डासामार्फत होतो. त्यानंतर शोषणासाठी मासे टिंबटिंबचा वापर करतात, तर कल्ल्यासाठी वापर करतात. त्यानंतर सत्त्याण्णवा प्रश्न आहे, उजवे अलिंद आणि डावे निलय यामधील रंध्र टिंबटिंबच्या झडपेच्या साहाय्याने नियंत्रित केले जाते, तर त्रिदलच्या साहाय्याने ते नियंत्रित केले जाते. उजवे अलिंद आणि डावे उजवे अलिंद आणि उजवे निलय हे रंध्र त्रिदल झडपेच्या साहाय्याने नियंत्रित केले जाते. त्यानंतर अठ्ठ्याण्णवा प्रश्न आहे. त्यानंतर अठ्ठ्याण्णवा प्रश्न आहे, मानवाचे शास्त्रीय नाव आहे होमोसेपियन. त्यानंतर मानव पालेभाज्यातील टिंबटिंब भाग पचवू शकत नाही, तर सेल्युलोजचा भाग पचवू शकत नाही. हा सुद्धा प्रश्न मोस्ट I am P आहे, बऱ्याच परीक्षेमध्ये हा प्रश्न विचारलेला आहे. मानव हा सेल्युलोजचा भाग पचवू शकत नाही. त्यानंतर शेवटचा प्रश्न आहे मित्रांनो, मानव मानवाला खोली व अंतरणाचे अंतराचे ज्ञान टिंबटिंबमुळे होते, तर त्रिमितीय क्षमदृष्टी यामुळे या ठिकाणी मानवाला खोली आणि अंतराचे ज्ञान होते. तर अशा प्रकारे मित्रांनो मोस्ट I am पीचे काही महत्त्वपूर्ण क्वेश्चन आहेत. एकूण शंभर क्वेश्चन आपण पाहिले, तर या लेक्चरच्या माध्यमातून आपण पन्नास लेक्चर क्वेश्चन पाहिले. त्यानंतर यापूर्वीच्या लेक्चरमध्ये आपण पन्नास क्वेश्चन पाहिलेत. हे जे मोस्ट I am P प्रश्न आहेत ते म्हणजे जीवावरण या सब्जेक्टचे होते. त्यानंतर आपण केमिस्ट्रीवरचे शंभर क्वेश्चन, त्यानंतर फिजिक्सवरचे शंभर क्वेश्चन, अशा प्रकारे आपण टोटल तीनशे क्वेश्चन या ठिकाणी आपण पाहणार आहेत. मित्रांनो जर लेक्चर आवडत असेल तर आपल्या मित्रांना सुद्धा शेअर करा. जर लेक्चर हवे असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून तुम्ही सांगू शकता. त्यासोबतच जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. जर टेस्ट सिरीज हवे असतील, जर क्वेश्चन बँक हवा असेल तर Digital J K हे प्ले स्टोअरवरून तुम्ही ॲप्लिकेशन डाउनलोड करा. ॲप्लिकेशनची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा दिलेली आहे. त्यानंतर कमेंट बॉक्समध्ये सुद्धा तुम्हाला पिन करून दिलेली आहे. धन्यवाद मित्रांनो. Thank you. Jai Hind, Jai Maharashtra.